अंतर्गत मावळ जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या पाच जिल्हा परिषद गटासाठी आणि दहा पंचायत समिती गणासाठी उद्या निवडणूक होत आहे. आज रोजी दोनशे त्रेचाळीस मतदान केंद्रावर सर्व आमचे जे पथक आहेत ते बारा वाजेपर्यंत रवाना होतील आणि आपल्या मतदान केंद्रावर पोहोचतील. प्रत्येक मतदान केंद्रावर एक पी आर ओ, तीन पोलिंग ऑफिसर, एक पोलीस आणि एक शिपाई असे सहा याप्रमाणे सुमारे दीड हजारचा जो स्टाफ आहे तो मतदान केंद्रावर आज पोहोचेल. मतदान केंद्रावर पोहोचल्यानंतर <clears throat> पूर्वतयारी म्हणून सर्व मतदान केंद्र जे आहे त्याचा सेटअप करणे, मतदान प्रतिनिधीची नेमणूक करणे आणि उद्या सकाळी बरोबर साडेसहा वाजता मॉकपोलची तयारी करणं, या अनुषंगाने सर्व तयारी आमचे पथक जे आहे ते करेल. त्यानंतर उद्या सकाळी साडेसहा वाजता मॉकपोल घेऊन साडेसात वाजता बरोबर मतदान चालू करेल. साडेसात ते साडेपाच हा मतदानाचा कालावधी आहे. <clears throat> त्यानंतर सर्व जे मतदार बंधू आहेत त्यांना विनंती आहे की आपल्याकडे असणारं इपिक कार्ड, इपिक कार्ड आपल्याकडे नसेल तर आपल्याकडचं आधार कार्ड हे ओळखीचा पुरावा म्हणून प्रामुख्याने वापरला जातो. त्या व्यतिरिक्त आयोगाने जे दिलेले पुरावे आहेत, एकूण बारा पुरावे, एपिक व्यतिरिक्त बारा पुरावे दिलेले आहेत, ती पुरावे फोटो असलेले पुरावे जे आहेत ते घेऊन आपल्याला मतदान केंद्रावर जावं लागेल. आम्ही वोटर स्लिपचं वाटप ऑलरेडी आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला आपला कोणत्या मतदान केंद्रावर किती नंबरला नाव आहे याची माहितीसुद्धा ज्ञात आहे. हे घेऊन आपण मतदान केंद्रावर जावं आणि सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावं असं सर्व मतदारांना आव्हान आहे. Thank you.